Malkapur नगर परिषदेच्या प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. Malkapur नगर परिषदेच्या निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरुद्ध माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असा सामना रंगलाय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे कट्टर समर्थक मनोहर शिंदे यांच्या पॅनल विरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू समर्थक भाजपाचे डॉक्टर अतुल भोसले यांनी स्वतःचे उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. त्यामुळे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अतुल भोसले यांनी Malkapur नगरपंचायतीची सत्ता खेचून आणण्याचा चंग बांधलाय. भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांचा प्रचार जोरदार सुरू आहे.
आम्ही लोकांपर्यंत जातोय, लोकांच्या अडचणी समजून घेतोय. ज्या पाण्याच्यासाठी 25,000 रुपयाचं मीटर लावलं जातं ते पाणीसुद्धा क्लोरीन गॅस पास करून त्याला प्युरिफिकेशन करण्याच्या बाबतीमधली प्रक्रिया केली जाते. जनतेने खूप भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. आपण जर का बघितलं तर Malkapur मध्ये परिवर्तनाचं वातावरण आहे.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या या Malkapur नगरपंचायतीच्या रणधुमाळीत अतुल भोसले यांनी केलेल्या या टीकेमुळे राजकीय गरमागरमी सुरू झाली आहे. वैयक्तिक स्वार्थासाठीच नगरपरिषदेत सत्ता मिळवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं अतुल भोसले यांनी म्हटलंय. त्याचबरोबर भाजपाच्या महादेव जानकर आणि चंद्रकांत पाटील यांच्यासारख्या बड्या नेत्यांच्या सभा भाजपाला घ्याव्या लागतात, यावर देखील शिंदे यांनी टीका केली आहे.
10 वर्षामध्ये Malkapur चा चेहरा मोहरा बदललेला आहे. आजचं Malkapur आपण पाहिलं आणि 10 वर्षापूर्वीचं पाहिलं, निश्चितपणानं आपल्याला त्यामध्ये बदल जाणवेल. वृक्षारोपण असेल, सोलर सिटी, अनेक असे प्रकल्प आपण राबवलेत. हे विकास कामाचा अजेंडा घेऊन आम्ही जी कामं 10 वर्षात लोकांची करता केली ती विकास कामं घेऊन आम्ही जनतेसमोर जातो आहे.
नगर परिषदेच्या विकासात्मक कामामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रयत्न कधी केला नसताना फक्त वैयक्तिक स्वार्थासाठीच संपूर्ण Malkapur ला वेठीस धरण्याचं काम अतुल भोसले करत असल्याचा आरोप पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय.
कचऱ्याचा प्रकल्प असेल किंवा सांडपाण्याचा प्रकल्प असेल, 24/7 पाणीपुरवठा योजना असेल, किती पंचायत नगरपंचायतीमध्ये ही व्यवस्था आहे. आज पहिल्या नंबरची नगरपंचायत ही या सर्व आमच्या सहकार्यांनी Malkapur ला देशातली एक आदर्श नगरपंचायत म्हणून केलेली आहे, विकास कामं राबवून.
Malkapur नगरपालिकेची निवडणूक ही विधानसभेची रंगीत तालीम मानली जातीये. पृथ्वीराज चव्हाणांना स्वतःचा गड राखायचा आहे, तर डॉक्टर अतुल भोसलेंना Malkapur चा गड स्वतःकडे खेचून आणायचा आहे. भाजपानेही अतुल भोसलेंच्या मागे मोठी ताकद उभी केली आहे. त्यामुळे आता Malkapur निवडणुकीत कोणाचा विजय होतो यावरच Karad दक्षिणचा आमदार कोण हे ठरणार आहे.
Malkapur नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. या निवडणुकीचं नेतृत्व ते स्वतः करतायत, त्यामुळं येणाऱ्या विधानसभेची ही रंगीत तालीम त्यांच्यासाठी आहे. त्यामुळं अतुल भोसले यांनी देखील बीजेपीच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण ताकद लावली असली तरी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हा गड राखणार का, हाच नेमका प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, Karad, Satara.